एरंडोली येथे छत्रपती शिवाजी महाराज झेरॉक्स अँड स्टेशनरी या दालनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी एरंडोलीच्या <laughs> विद्यमान सरपंच संतोष धेंडे व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज झेरॉक्स अँड स्टेशनरी सेंटरचा शुभारंभ एरंडोलीच्या विद्यमान सरपंच वासंतिताई संतोष धेंडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला या प्रसंगी बोलताना मान्य संतोष धेंडे म्हणाले आजचे तरुण नोकरीच्या शोधात अनेक वर्ष घालवतात मात्र तरुणांनी उद्योग व्यवसायाकडे वळावे व स्वतःचा उद्योग चालू करावा व त्यातून प्रगती करावे असे ते बोलताना म्हणाले छत्रपती शिवाजी महाराज झेरॉक्स अँड स्टेशनरी हे सेंटर ग्रामपंचायत एरंडोलीच्या शेजारी आहे प्रोपायटर प्रल्हाद मारुती देंडे माजी उपसरपंच एरंडोली यांनी हे सेंटर चालू केले आहे इथून पुढे या सेंटरमध्ये अनेक प्रकारच्या सेवा सुविधा देणार असल्याचेही प्रोपायटर प्रल्हाद मारुती धेंडे यांनी सांगितले यावेळी सरपंच वासंतीताई संतोष देंडे मान्य संतोष देंडे सौ छायाताई मोरे माजी ग्रामपंचायत सदस्य तलाठी श्री रोहित पाटील रवींद्र देंडे श्री भीमराव सर बापू भोसले सचिन देंडे गटेश देंडे संदीप देंडे राजकुमार देंडे सिद्धार्थ देंडे मनोज देंडे बाबासू देंडे रुपेश देंडे अमोल कांबळे विशाल देंडे अक्षय देंडे अंकित देंडे तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित होते आज या ठिकाणी आमचे सहकारी आयुष्यमान आज यांनी महाराष्ट्राचे स्वराज्य दलवत या महाराष्ट्रातील अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याचं स्वप्न पाहणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं आज या ठिकाणी एक झिरोक्स आणि स्टेशनरी सेंटरचा एक छोटासा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला तर या व्यवसायाचं एक छोटंसं उद्घाटन येणुली गावच्या विद्यमान सरपंच सौ वासुंतई झेंडे तसेच आमचे सहकारी मित्र सचिनदादा चवटे आणि सर्व आमचे समाजबांधव ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आज उद्घाटन सोहळा पार पडला ता। त्यांच्या या छोट्याशा व्यवसायासाठी मी त्यांना मनपूर्वक लक्ष देतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम जय महाराष्ट्र जय शिवराय